नमस्कार मंडळी, कसं आहे ना मंडळी, नवरात्री उपवास करायला घरातल्या व्यक्तींना किती जण साथ देतील माहीत नाही, पण फराळाचे पदार्थ खायला मात्र सगळेच साथ देतात. तर आज आपण थेंबभरसुद्धा तेल न वापरता पोटभरीचा उपवासाचा पदार्थ करतोय. इथे मी 1 कप भगर घेतलेली आहे. काही भागात तिला वरई म्हणतात, उपवासाचे तांदूळ सुद्धा म्हणतात. हलक्या ओल्या कपड्याने पुसून थोडा वेळ पंख्याखाली वाळवून घेतली आहे. हिला धुवायची नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही 1 कप भगर काढून घेतली. हिची अगदी बारीक पावडर तयार करायची. भगरची जमेल तितकी छान अशी बारीक पावडर करून घेतली. स्लाइटली रवाळ राहिलं ना तरीही चालेल, फक्त खूप जाड नको. मस्त अशी ही भगरची पावडर आपण तयार करून घेतली. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार झाल्यानंतर साल काढून घेतलेले आहे. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर बटाटा या आकारापेक्षा खूप जास्त मोठे घेऊ नका, मोठा असेल तर मग एकच बटाटा तुम्ही इथे वापरू शकता. बटाटे मी किसून घेतले. आता कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घ्यायचंय. तुम्हाला तूप नको असल्यास शेंगदाणा तेल घेतलं तरीही चालेल. यामध्ये 1 चमचा किंवा आवडीनुसार मिरची, आलं आणि जिऱ्याचं वाटण घालायचं आहे. पाणी न घालता हे वाटण तयार केलंय. छान असं खमंग परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचंय. या कपने 1 कप भगर घेतली होती तर बरोबर 1.75 कप आपल्याला पाणी घालायचंय, म्हणजे 1 कप आणि 0.75 कप, म्हणजे 1 कप आणि 3/4 कप इतकं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. उपवासाला सैंधव मीठ खात असल्यास तेच मीठ तुम्ही घाला. पाणी छान असं ढवळून घ्यायचं आणि या पाण्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. इथे पाहू शकतात पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा. गॅस संपूर्ण कमी केल्यानंतर एका हाताने हे मिश्रण ढवळायचं आणि दुसऱ्या हाताने तयार केलेली भगरची पावडर यामध्ये घालायची. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि हे मिश्रण आता भरभर एकजीव करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी गुठळ्या अजिबात होणार नाही. एका हाताने मिश्रण हलवत राहिलो आणि दुसऱ्या हाताने पीठ घातलं किंवा भगरची पावडर घातली तर अजिबातच याच्या गुठळ्या होत नाही. फक्त उकळी आल्यानंतर गॅस कमी ठेवायचा. 1 मिनिटभरानंतरच हे मिश्रण चांगलं असं घट्ट होऊ लागतं. पाण्याचं आपण योग्य प्रमाण घेतलंय. 1 कप भगरसाठी 1.75 कप पाणी, कारण आपण यामध्ये बटाटा सुद्धा वापरणार आहोत. छान असं एकजीव केलं. 1 ते 1.5 मिनिटांनंतर हे छान असं कोरडं झालंय. यावर झाकण ठेवून 2 मिनिटं मंद आचेवर वाफ काढायची. 1 मिनिट वाफ काढल्यानंतर झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे हे तळाला लागणार नाही किंवा करपणार नाही. एकदा परत मिक्स केलं की परत एकदा झाकण ठेवायचं आणि उरलेला अजून 1 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची. अशी एकूण 2 ते 3 मिनिटं मी वाफ काढून घेतली आणि परफेक्ट असं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. पाण्याचं आपण अगदी योग्य प्रमाण घेतलेलं आहे. गार झाल्यानंतर ते हे मिश्रण अजून कोरडं होतं. एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढल्यानंतर तळापासून मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये उकडून किसून घेतलेला बटाटा घालायचा. कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नको असल्यास नाही घातली तरीही चालेल. बटाटा घालून आपण एकदा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. बटाटा घालण्याआधी गॅस बंद करायचा आणि मगच बटाटा घालायचा, नाहीतर मिश्रणाला खूप पाणी सुटू शकतं.
व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. जास्त नाही झालं तरीही चालेल, कारण नंतर आपण मळूनच घेणार आहोत, पण बटाटा उकडून किसूनच वापरायचा. हे मिश्रण छान असं एकजीव केलं, एका ताटात किंवा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता हे मिश्रण आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचंय. तर मी पंख्याखाली ठेवून संपूर्ण गार करून घेते. मध्ये मध्ये चमचाने खालीवर करत राहायचं म्हणजे लवकर गार होतं, पण संपूर्ण गार व्हायला हवं. तर मंडळी मिश्रण इथे मी संपूर्ण गार करून घेतलं. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं गोळा करून मळून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटं मळून घेऊया, म्हणजे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव होईल आणि याचा छान असा गोळा तयार होईल. आपल्याला याचे पराठे करायचे आहे. अगदी चविष्ट, मऊसूत आणि पोटभरीचे हे पराठे तयार होतात. बऱ्याच जणांना साबुदाणा वगैरे खाल्ल्याने ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतो. 9 दिवस उपवास असतात, रोज रोज एकच पदार्थ तर आपण खाऊ शकत नाही. तर याच निमित्ताने आपण असे वेगवेगळे पदार्थ केले की घरातल्या मंडळींना सुद्धा खाता येतात. छान तूप लावून हे मळून घेतलं 1 ते 1.5 मिनिटं. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि पराठ्यांचे गोळे करून घ्यायचे. तर आता पराठे आपण ना लहान लहान फुलक्यांच्या आकाराचेच लाटणार आहोत. थोडेसे जाड लाटायचे असतात, त्यानुसार मी सगळे गोळे करून घेते. तर मंडळी सगळे गोळे करून घेतले. एक गोळा काढायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे. याला सुखं भगरीचं पीठ लावायचं. भगरीचं पीठ माझ्याकडे होतं, तुमच्याकडे नसेल तर जेव्हा आपण भगरीची पावडर केली ना तेव्हा थोडी एक्स्ट्रा भगर अजून तुम्ही बारीक करून बारीक चाळणीने चाळून घ्या, म्हणजे भगरीचं पीठसुद्धा तुम्हाला मिळेल. तर दोन्ही बाजूने थोडं थोडं भगरीचं पीठ लावून जाडसर असा हा पराठा लाटायचा आहे. लाटताना अगदीच हलक्या हाताने लाटायचा, म्हणजे पराठा खाली चिकटत नाही आणि अगदी हळूवार आपल्याला लाटावा लागतो. तुम्ही या पराठ्याला हवं तर उपवासाचा आलू पराठा सुद्धा म्हणू शकतात. छान असा पराठा लाटून घेतलेला आहे. फुलक्याच्या आकाराचा पराठा भाजून घेऊया. पराठा भाजण्याआधी तव्याला थोडंसं तूप लावायचं आणि टिश्यू पेपरने हवं तर थोडंसं पुसून घ्यायचं. गॅस मध्यम ते मोठाच ठेवायचा आणि यावर पराठा घालायचा. हा पराठा खूप कमी आचेवर भाजायचा नाही, मोठ्या आचेवर पटकन भाजून घ्यायचा. अगदी भरकन पराठा भाजला जातो. कडेने हवं तर तूप सोडू शकतात, नाही सोडलं तरीही चालेल. हा पराठा तव्याला वगैरे अजिबात चिकटत नाही. खालच्या बाजूने थोडासा भाजला गेला की उलटून घ्यायचा, शक्यतो उलटण्याच्याच मदतीने उलटायचा. वरतून तूप लावून घ्यायचं आणि उलटून पलटून दोन्ही बाजूने थोडं थोडं तूप लावून खमंग खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा. जास्त वेळ लागत नाही, अगदी भरकन हा पराठा भाजून होतो. आवडीनुसार तुम्ही तूप किंवा मग शेंगदाणा तेल वापरलं तरीही चालेल. पराठे चवीला अप्रतिम लागतात. नवरात्री उपवासामध्ये तर भेंडीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी खाल्ली जाते, तुम्ही त्यासोबत खाऊ शकतात. साध्या दह्यासोबतही मस्त लागतात. आणि हे पराठे भरपूर पोटभरीचे असतात. 3 खाल्ले तरी छान पोट भरतं. जास्त प्रमाणात केलं तर संध्याकाळी घरच्यांचं जेवणसुद्धा होतं.
अतिशय मऊ लुसलुशीत हे पराठे होतात. दोन्ही बाजूंनी पराठा मस्त असा खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. एखादा जाळीवर काढायचा म्हणजे वाफ धरून ओलसर होत नाही, मस्त खुसखुशीत राहतो. बाकीचे सगळेच पराठे या पद्धतीने लाटून घेते. करायला अगदी सोपे आहे. एक पराठा भाजतो तोपर्यंत आपला पुढचा लाटून सुद्धा होतो. फक्त गोळेना झाकून ठेवायचे म्हणजे खूप कोरडे पडत नाही. हे पराठे लाटून झाल्यानंतर थोड्याशा कडा त्याच्या चिरलेल्या वाटतात. तुम्हाला हवं तर तुम्ही झाकणाच्या मदतीने कट करून घेऊ शकतात, पण मला तितकीशी गरज वाटत नाही. छान असे मी सगळेच पराठे इथे तयार करून घेतले. सुगंध मस्त येतोय आणि तूप लावल्यामुळे ना काही वास वगैरे अजिबात येत नाही. भरभर मोठ्या आचेवर पराठा भाजून काढून घ्यायचा. सगळे पराठे या पद्धतीने तयार झालेले आहे. गरमागरम हे उपवासाचे पराठे सर्व करूया. तर मस्त दही आहे, सोबत मऊसूत पराठे आहे आणि शेंगदाणा चिक्की. शेंगदाणा चिक्कीची रेसिपी मी चॅनलवर पोस्ट केली आहे, नक्की पहा. मस्त मऊसूत झाले. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी उपवासाचा झणझणीत रस्सा वडा सुद्धा दाखवलाय, ती रेसिपी सुद्धा पहा. भरपूर उपवासाच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. टेस्ट करून पाहूया. तर दह्यासोबत मस्त लागतात हे पराठे, साधे सोपे आहे, तेल नसल्यामुळे ॲसिडिटी वगैरेचा सुद्धा काही प्रश्न नाही. नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.